नमस्कार मंडळी, आणि हो, अतिशय बरोबर वाचले तुम्ही थंबनेलमध्ये. या शाळेमध्ये चक्क विद्यार्थ्यांच्या झोपण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. ही शाळा कुठली आहे? चीन, जपान, जर्मनी नाही हो. ही शाळा आहे तुमच्या माझ्या महाराष्ट्रात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. या शाळेमध्ये असं काय काय घडतं ज्यामुळे या शाळेला जगभरातल्या दहा टॉप शाळांमध्ये स्थान मिळाले? लवकरच शाळेला एक कोटी रुपयांचं बक्षीस सुद्धा मिळणार आहे. ही शाळा साधीसुधी नाहीये. या शाळेमधला एखादा विद्यार्थी रोबोट काय बनवतोय, या शाळेमधली एखादी विद्यार्थिनी अनेक भाषा काय शिकतीये, एखादा विद्यार्थी भारत संस्कृतीचा मुख्यमंत्री काय बनून बसलेला आहे, या ना त्या प्रकारे या शाळेनं असे काहीतरी मजल गाठलेली आहे जे आजपर्यंत जगभरातल्या मोठमोठ्या शाळांना जमलेलं नाहीये. जिल्हा परिषदेची शाळा नेमकी कुठली आहे? ही शाळा अशी नेमकी काय करते ज्यामुळं या शाळेनं जगभरात नाव कमवलंय? आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, आपण कितीही मोठे झालो तरी आपल्या शाळेची आठवण आली की आपण पुन्हा लहान होत असतो. अशी आपली शाळा सुद्धा तुम्हाला आठवत असेल. आपण शाळेमध्ये जायचो, प्रार्थनेला उभे राहायचो, तिथून वर्गामध्ये आलो की एक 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 लेक्चर चालू व्हायचे. लेक्चर झाले की मधली सुट्टी व्हायची. मधल्या सुट्टीमध्ये पोटभर भात खायला मिळायचा. भात झालं की पुन्हा तीन चार लेक्चर्स व्हायचे आणि मग शाळेची घंटा वाजून शाळा सुटायची. पण ही जी जिल्हा परिषदेची शाळा ज्याविषयी मी आज बोलणार आहे, ही शाळा थोडीशी वेगळी आहे. तुमच्या शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये तुम्ही काय करायचा? डबा खायचा, आणखी खेळायचा, आणखी फिरायचा आणि मग मधली सुट्टी भरली की सगळेजण वर्गात येऊन बसायचे. पण या शाळेमध्ये तसं नाहीये. या शाळेची मधली सुट्टी आहे एक तासाची, ज्यातला अर्धा तास विद्यार्थ्यांना जेवण करण्यासाठी म्हणजे डबा खाण्यासाठी आहे आणि उरलेला अर्धा तास झोपण्यासाठी. होय, या शाळेतली मुलं जेवणाच्या सुट्टीत अर्धा तास ऑफिशियली झोपू शकतात आणि या मुलांना चांगली झोप लागावी म्हणून शाळेमध्ये स्पीकरवरती मृदू आवाजामध्ये संगीत सुद्धा चालवलं जातं. या अर्धा तासामध्ये मुलं झोपतात, काही अर्ध झोपेत असतात आणि अर्ध्या तासानंतर उठली की हे मुलं पुन्हा ताजी तवानी होतात. आणि मग झोपेतून उठल्यावर काय करायचं? गणिताचे सूत्र लिहायची? नाही हो. विज्ञानाचे डेफिनेशन्स पाठ करायच्या? नाही हो. काय करायचं? अवांतर वाचनाची पुस्तकं घेऊन पडायचं, हे या शाळेचा मंत्र आहे. आणि मग ही मुलं झोपेतून उठली की असं काहीतरी पुस्तक वगैरे वाचतात आणि पूर्णतः ताजी तवानी होतात. बरं, मग हे सगळं करायचं कुठं? बाकावर बसून? नाही हो, या शाळेला बाकच नाहीये. मग मुलं अक्षरशः जमिनीवर किंवा झाडाखाली जाऊन सुद्धा झोपू शकतात. मी बोलतोय जालिंदर नगरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेबद्दल. ही शाळा काही चीन जर्मनीमध्ये शाळा नाहीये, ही आहे आपल्याच महाराष्ट्रातली Jalindar nagar शाळा. मग फक्त मुलांना झोपायची मुभा दिली म्हणून या शाळेला जगभरातल्या दहा शाळांमध्ये स्थान मिळालंय का? नाही हो. मग फक्त मुलांना अवांतर वाचनाची पुस्तकं दिली म्हणून शाळेला एक कोटीचं बक्षीस मिळणार आहे का? नाही.
तर टी फॉर एज्युकेशन नावाच्या एका संस्थेनं, लंडनची ती संस्था आहे, त्या संस्थेने जेव्हा सर्वे केला तेव्हा या शाळेची वैशिष्ट्य बघून त्यांना जगभरातल्या टॉप शाळांच्या यादीमध्ये दहावं स्थान का दिलं, याची वैशिष्ट्य फक्त ही शाळा विद्यार्थ्यांना झोपायला येते म्हणून नाही, तर या शाळेमध्ये चालणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांमुळे आणि या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये होणाऱ्या वाढीमुळं, या सगळ्या गोष्टींमुळे ही शाळा टॉप दहाच्या यादीमध्ये आलेली आहे. मग नेमकी शाळा काय बरं करते? ऐका, या शाळेमध्ये साधारणतः जे विषय आपल्याला शिकवले जातात त्या विषयांबरोबरच कौशल्याधारित शिक्षण दिलं जातं, म्हणजे स्किल्स ओरिएंटेड. मग कुठले बरं स्किल्स शिकवले जातात? तर चित्रकला, हस्तकला, ज्वेलरी बनवणं, प्लंबिंग, सुतारकाम, मेकअप आर्ट, इतकंच नाही कोडिंग आणि थ्री डी ॲनिमेशन सुद्धा या शाळेमध्ये शिकवलं जातं. अगदी पहिलीच्या वर्गापासून मुलांना पायथन, सी प्रोग्रामिंग किंवा रोबोटिक सारखे विषय असतील, एच टी एम एल अशा गोष्टींचं ज्ञान दिलं जातं. ज्या विद्यार्थ्यांना जे हवंय, जे आवडतंय ते शिकण्याची मुभा सुद्धा यांना दिली जाते. यातूनच मग काही मुलं लोगो डिझायनिंग करतायत, काही मुलं वेब डिझायनिंग शिकतायत, काही मुलं एच टी एम एल शिकून वेगळंच काहीतरी बनवतायत, तर काही पोरं अक्षरशः रोबोट सुद्धा बनवतायत. या शाळेतला शिवम खरपड सुद्धा असाच एक विद्यार्थी. त्यानं सगळ्या टाकाऊ वस्तूंपासून एक रोबोट तयार केला. इतकंच नव्हे तर गाडीची तुटलेली चाके त्या रोबोटला लावून त्या रोबोटला चालता फिरता बनवला आणि याचे दोन पावलं पुढे जाऊन त्या एवढ्याशा शिवम खरपुडेनं त्याच्यामध्ये अलेक्सा इंटिग्रेट केली, जेणेकरून त्याचा रोबोट तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला लागलेला आहे. विशेष आहे ना, एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं गाठलेली ही मजल वाखाणण्याजोगी आहे. शाळेच्या एकंदर गोष्टींबद्दल जेव्हा तिथल्या शिक्षकांना विचारलं गेलं तेव्हा Ware guruji म्हणजे तिथले प्रिन्सिपल यांनी सांगितलं की आमच्या शाळेचा पहिला मूलमंत्र आहे की आम्ही विद्यार्थ्यांचं ऐकतो. मग काय काय ऐकलं विद्यार्थ्यांचं? विद्यार्थी म्हणाला की आम्हाला वर्गात बसल्यावरती मोकळा आभाळ दिसला पाहिजे, म्हणून या शाळेच्या भिंती सिमेंटच्या नाहीयेत तर काचेच्या सरकवता येतील अशा भिंती बनवलेल्या आहेत. मुलं म्हणाली की आम्हाला वर्गात न बसता झाडाखाली शिकता आलं पाहिजे, म्हणून या मुलांचे काही काही लेक्चर झाडाखाली निसर्गाच्या सानिध्यात व्हायला लागले. मुलं म्हणाली आम्हाला आमची शाळा स्वतः साफ करायची आहे, म्हणून या शाळेचे एक बाल संसद बनवली गेली. त्यात मुख्यमंत्री, क्रीडा मंत्री, स्वच्छता मंत्री, कृषी मंत्री अशी वेगवेगळी पदं वाटून देऊन रोज सकाळी नऊ वाजता पोरं शाळेत आली की स्वतः पोरं शाळा स्वच्छ करायला लागली. मुलं म्हणली की आम्हाला आमच्या शिक्षकांना प्रश्न विचारायला भीती वाटते, तर या शाळेनं विषय मित्र नावाची संकल्पना रुजू केली, ज्यामध्ये आपल्या वर्गापेक्षा वरच्या वर्गातला एखादा विद्यार्थी एखाद्या विषयाचा विषय मित्र म्हणून आपल्याला मदत करतो. Ware guruji म्हणतात की आम्ही चार पायऱ्यांवरती काम करतो. पहिली पायरी, मुलाला असं वातावरण निर्माण करून द्या जेणेकरून मुलं साठ ते सत्तर टक्के अभ्यास स्वतःच शिकतील. हे झाली पहिली पायरी. दुसऱ्या पायरीवरती जर त्याला स्वतःला नाही शिकता आलं तर विषय मित्राची मदत घेऊन ती मुलं शिकतील. जर विषय मित्रालाही काही गोष्टी शिकवता नाही आल्या तर मुलांना तंत्रज्ञानाचा आधार घेऊन शिकवायला लावणारी तिसरी पायरी सुद्धा या शाळेने उभी केली. आणि मग जर यातल्या कशातूनही विद्यार्थ्याला फारसं कळलं नाही तर ही मुलं थेट शिक्षकांना विचारू शकतात. त्यातही शिक्षक त्यांना तयार उत्तरं प्रोव्हाइड करत नाहीत. शिक्षक त्यांना यशापर्यंत पोहोचण्याचा फक्त मार्ग दाखवतात. म्हणजे वारे गुरुजी आणि त्यांच्या सगळ्या टीमनं केलेलं हे अफलातून काम एखाद्या राष्ट्रीय पातळीवर नोंद घेण्याच्या पातळीचं आहे आणि ती नोंद सुद्धा घेतली गेलेली आहे. इतकं जास्त पोषक वातावरण निर्माण करून दिल्यामुळेच एकीकडे महाराष्ट्रात मराठी हिंदी असा वाद चालू आहे, पण दुसरीकडे या शाळेतली मुलं मराठी, हिंदी, इंग्रजीच्या पल्याड जाऊन ड्युओलिंगो सारख्या ऍपचा वापर करून जपानी, फ्रेंच सारख्या भाषा शिकतायत. आणि या शाळेतली सुप्रिया दौंडकर नावाची विद्यार्थिनी सुद्धा अशीच, जिने स्वतःचा अभ्यास सांभाळत सांभाळत अवघ्या लहान वयात प्राथमिक शाळेचं शिक्षण घेत असतानाच फ्रेंच शिकलीये, जपानी सुद्धा शिकलीये. आणि विशेष म्हणजे या शाळेचा सगळा खर्च हा लोकसहभागातून केला जातो. तुम्ही लक्षात घ्या, हल्ली लाखो रुपयांचं डोनेशन घेणाऱ्या शाळा सुद्धा इतक्या उत्तम दर्जाचं शिक्षण उपलब्ध करून देऊ शकत नाहीयेत. हजारो नव्हे लाखो रुपये भरून काही पालक आपल्या मुलांना इंग्लिश मिडियम शाळेमध्ये घालतात, पण त्या शाळा सुद्धा विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण देण्यात मागं पडतात. पण जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा, जिथं दोन हजार बावीस साली मुलांची संख्या होती फक्त तीन, दोन हजार पंचवीस साली या शाळेतल्या मुलांची संख्या झालेली आहे दीडशे. आशा करूया की जालंधर नगरच्या या जिल्हा परिषद शाळेचा आदर्श घेऊन, वारे गुरुजींचा आदर्श घेऊन या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषद शाळा अशाच सुदृढ होऊन आणि आपल्या पालकांचा इंग्रजी माध्यमांकडे, कॉन्व्हेंट शाळांकडे वाढणारा कल कमी होऊन जिल्हा परिषदेची गुणवत्ता पाहून पुन्हा जिल्हा परिषदेकडे विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे पाय वळत. खरं तर जालिंदर नगरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं करावं तितकं कौतुक कमी आहे, पण याच बहाण्यानं आपल्या सर्वांना आपल्या शाळेची आठवण मात्र नक्की झालेली आहे. तुम्ही कमेंट करा की तुमच्या शाळेमध्ये अशी नेमकी कुठली विशेष गोष्ट होती. तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला तुमची शाळा खरंच आवडते का? तुमच्या शाळेनं तुमचं लहानपण समृद्ध केलंय का? जर केलं असेल तर अशा कुठल्या कुठल्या गोष्टी होत्या ज्यामुळे तुम्हाला तुमच्या शाळेवरती प्रेम करायला भाग पडलं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेल एका नवीन विषयासह. जय हिंद.